शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता आडसाली ऊस लागवडीचं नियोजन करताय आणि हे करत असताना मागचे काही आमचे जे काही अनुभव आहेत तर ते खाजगी नर्सरी चालकांकडून ज्यावेळेस ऊस रोप घेण्यात आले तर बऱ्याच ठिकाणी आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते तिथं गवताळवाढ किंवा काही ठिकाणी अक्षरशः कानीचा सुद्धा प्रादुर्भाव आम्हाला दिसला. हे होण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी कुठंतरी म्हणजे खोडव्याचं बेणं जे आहे ते वापरण्यात आलेलं असावं संबंधित नर्सरी चालकांकडून. तर थोडंसं आता ह्या ज्या काही माल प्रॅक्टिसेस होतात, ही जी काही शेतकऱ्यांची फसवणूक होती ती होऊ नये त्या अनुषंगानं आता काही शेतकरी जे काही आपल्या इकडचे प्रगतिशील शेतकरी आहेत तर त्यांनी असं थोडंसं नियोजन करताय की आपल्याच कारखाना परिसरामध्ये आपल्याच प्रगतिशील शेतकऱ्यांनी जे आहे ते ऊस रोप तयार करायचं आणि आपल्या शेतकऱ्यांना जे आहे ते विक्री करायचं. तर असाच एक प्रयोग जो आहे तो इथं आदरणीय आवाड साहेबांनी जे आहे ते केलेला आहे. आणि त्यांनी आता हे जे काही आपल्या मागे जे काही दिसत आहेत हे ट्रे आणि रोप नियोजन केलेलं आहे तर ते त्यांच्या घरी शेतामध्ये पुढचं आडसालीचं लागवडीच्या नियोजनाच्या अनुषंगाने त्यांनी केलं आहे. मात्र असंच नियोजन जे आहे ते त्यांनी इतर शेतकऱ्यांना सुद्धा दर्जेदार ऊस रोप उपलब्धतेच्या अनुषंगाने त्यांनी पुढं जे आहे ते नियोजन करणार आहेत. आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडं सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस आडसाली प्लांटेशनचा जो आहे तो ऊस सुद्धा दोन हजार चोवीस ऑगस्टमध्ये लावलेला आहे.
दहा महिन्याचा
एकदम रस रशीत असं उत्कृष्ट असं दहा महिन्याचं बेणं आहे. आणि त्यांनी आता इथं तुम्ही जर बघितलं तर उत्कृष्ट अशी बेणे प्रक्रिया सगळ्या गोष्टी इथं तुम्ही पाहू शकता.
तीन दिवसाचे रोप
बेणे प्रक्रिया सुद्धा जी आहे ते केलेली आहे आणि अवघ्या तीन दिवसाच्या ह्या डोळ्याला जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते ह्याला फुटवे म्हणजे तुमच्या मुळ्यांची जी, तर आपण पाहतोय की इथं एकदम उत्कृष्ट अशा तीन दिवसातच मुळ्या ज्या आहेत ते फुटायला चालू आहेत आणि डोळा जो आहे तो उगवायला चालू आहे. याच्यासाठी आपण जर पाहिलं बाकीच्या ठिकाणी सत्तरचा ट्रे असतो, इथं जर बघितलं तर आपण हा साठ कपांचा ट्रे आहे. याच्यामध्ये एक लक्षात येईल आपल्याला की ह्याचा जो काही वापरलेला जो काही डोळा आहे तो असा थोडासा मोठा जाडसूर असा वापरलेला आहे, त्याच्यामुळं ह्या रोपाची गुणवत्ता जी आहे ती निश्चित जी आहे ते पुढं चांगली राहणार आहे. तर हे पुढचं नियोजन कशा पद्धतीनं करणार आहेत तर आपण बापूंशी चर्चा करू. तर बापू, पुढं कसं म्हणजे काय नियोजन आहे आपलं आणि कशा पद्धतीनं तुम्ही आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना ऊस रोप पुरवठा करणार आहे? तुमचा एक नंबर एक सांगा.
आपण मागणी ज्या शेतकऱ्याला रोपं पाहिजेत त्यांना आधी आडाऊच बुकिंग करायची आणि त्याप्रमाणे एक पंचवीस ते तीस दिवसाचे रोपं आपण त्याच्या शेताला देऊन टाकू.
हम्म ओके, बर. बापू, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस शहात्तर त्रेचाळीस एकोणचाळीस.
ओके.
आणि चांगल्या क्वालिटीचे रोपं देऊ आपण, बेकार खोडव्याचं नाही, सुरू लावणीचं आणि एकदम दहाव्या महिन्यातलं, म्हणजे दहावा महिना करेक्ट झाला कालच्या एक तारखेला.
हम्म हम्म बापू, आम्ही आता प्लॉटला तुमच्या जाऊन आलो, बघितलं हे रोप तयार करण्यासाठी तुम्ही अक्षरशः असं सगळं एक सलग ऊस काढलेले दिसले नाही, सगळे तोडलेले दिसले नाही, निवडून निवडून काढले, त्याचं काय कारण आहे सांगा.
आता हे अशा पद्धतीत नाही नाही हो काय म्हणजे आता जर समजा चांगला मोठा मोठा ऊस जर निवडून काढला आपण तर होणारा ऊस बी मोठा मोठा होणार भविष्यात.
हम्म. बरोबर आहे.
जसं बियाणं चांगलं असं तसं पुढची
प्रोजिनी चांगली, पिढी चांगली येणार.
चांगली होती. हा,
असं त्या अनुषंगानं असं नियोजन आपण करतोय.
ना आपण केलेलं आहे. हो.
तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना ज्यांना आता आडसाली प्लांटेशनचं नियोजन करायचं त्यांनी निश्चित आदरणीय बापूंचा नंबर आपण तिथं दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपण आपली ऑर्डर सुद्धा जी आहे ते आदरणीय बापूंना जे आहे ते आपण देऊ शकता. प्रॉपर नियोजन केलेलं आहे की उगून आलेले मोड सुद्धा खराब होऊ नयेत, त्याच्यामुळे त्यांनी इथं प्रॉपर पाईप सुद्धा जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. सगळ्या तांत्रिक बाबींची जी आहे ते तिथं पूर्तता करून, बेने प्रक्रिया करून, ऊस निवड पद्धतीनं निवडून जे आहे ते त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. ज्यांना कोणाला ऊस लागवड करायची त्यांनी त्यांना जे आहे ते संपर्क साधू शकता. धन्यवाद.